खानानं राजांना मिठी मारली, डाव्या बगलेत त्यांना दाबलं आणि वरून कट्यारीनं वार केला. खानाचा पहिला वार महाराजांच्या पाठीवर झाला. खानाचं पोट फाडलं. अफजल खानाचा कोथळा बाहेर आला. त्या खानाच्या अंगात एवढी ताकद आहे, हत्तीला ढकलत न्यायचा. अफजल खानाची ती कबर या गडाच्या पायथ्याला अफजल खानाला महाराजांनी ठार केलं.
मित्रांनो, आपण पोहोचलो आहे प्रतापगडच्या पायथ्याशी. इथून आपल्याला I think एक दोन किलोमीटर जायचं आहे बाईक घेऊन. तर चला मग मित्रांनो, आपण किल्ले pratapgad एक्सप्लोर करूया. मित्रांनो, आपण प्रवेशद्वारावर आलो आहे आणि मित्रांनो, आपण इथे गाईड हायर केलेला आहे. तर ते गाईड दादा आहेत, ते सगळं संपूर्ण माहिती देणार आहे आपल्याला प्रतापगडाबद्दल.
आता आपण किल्ले pratapgad बघण्यासाठी आलेला आहात. हा pratapgad killa आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला गड आहे. या गडावरती आई भवानीचं मंदिर आहे.
हो,
ही भवानी माता म्हणजे राजांचं कुलदैवत आहे. आणि मेन मंदिर कुठे आहे? तुळजापूरला.
हां,
आधी महाराज तुळजापूरला जायचे भवानी मातेच्या दर्शनाला. त्या तुळजापूरच्या पुढे विजापूर आहे, आदिलशहाचं राज्य होतं.
बरोबर आहे.
इथं आपले महाराज जायचे, लढाया होत होत्या. या लढाईत आपले लोक मारले जायचे. भवानी मातेचं दर्शन मिळत नाही. मग या भवानी मातेसाठी महाराजांनी बांधला किल्ला तो जावळीत.
जावळी.
आता प्रतापगडाच्या पायथ्याला जावळी गावाचं नाव आहे. मग जावळीचे मोरे होते, चंद्रराव मोरे. आपल्या महाराजांनी काय केलं, या जावळीच्या मोऱ्यांना समजवलं की आपण मराठे एकत्र व्हा, स्वराज्य वाढेल. पण जावळीचे मोरे गद्दार होते. त्यांनीच राजांना विरोध केला की जावळी आमची आहे, राज्य आमचं आहे, आम्ही राजे आहोत, तुम्ही तर काल राजे झालात. मग जावळीला लढाई झाली.
हम्म.
छत्रपती शिवाजी राजांनी स्वतः लढाई केली, जावळीच्या मोऱ्याला मारलं. ही जावळी घेतल्यानंतर आपल्या महाराजांना याच जावळीमध्ये मुरारबाजी देशपांडे सापडले होते.
हां.
आपल्या राजांनी काय केलं, त्यांना आपल्या जवळ केलं, त्यांना स्वराज्यात सामील केलं. जावळीवरती pratapgad बांधला. आता हा किल्ला आपण जो बघणार आहे हा डोंगरावर बांधलाय आणि या डोंगराचं नाव काय, भोरप्याचा डोंगर.
हम्म.
इतिहासाच्या चौथीच्या पुस्तकामध्ये याचं नाव आहे भोरप्या डोंगर.
हो, बरोबर.
मग या भोरप्याच्या डोंगरात हा pratapgad killa त्यांनी बांधला. हा भोरप्याचा डोंगर आहे आणि हा किल्ला सोळाशे छप्पन्न साली इथं बांधलेला आहे.
हां. हम्म.
सोळाशे अठ्ठावन्नला बांधून पूर्ण झाला, म्हणजे दोन वर्षात पूर्ण गड बांधला.
हां, दोन वर्षात. हम्म.
आणि गड बांधायला जे शिल्पकार इथं होते त्यांचं नाव येतं मोरोपंत पिंगळे, हिरोजी इंदुलकर, अर्जोजी यादव.
हां.
मग यांनी मिळून किल्ले बांधले. आणि pratapgad killa हा बावन्न एकरात येतो.
ठीक आहे. हम्म.
मग एवढा मोठा गड बांधला. त्याच वेळेला विजापूरचा आदिलशाह होता ना, हादरला होता, कारण त्याचीच जावळी घेतली आपण.
हो. हां. हम्म.
मग या राजांना मारायला पैजेचा विडा लागला.
आता विडा उचलणारा कोण आहे तर अफजल खान, आदिलशाहीचा मोठा सरदार.
अच्छा. अच्छा, हां.
त्या अफजल खानाची उंची आहे सव्वा सात फूट.
हम्म.
त्या खानाच्या अंगात एवढी ताकद आहे, हत्तीला ढकलत न्यायचा, पहार वाकवायचा, जेवायला बसला की बोकड खायचा. तोच खान महाराजांना काय म्हणला, शिवा तर पहाड का चुवा, त्या शिवाजी राजाला मी पकडून आणतो. आता अफजल खान विजापुरातनं निघाला, अफाट सैन्य घेतलं, आपली मंदिरं पाडत आला. येताना आपलं तुळजापूर, पंढरपूर, शिखर शिंगणापूर आणि वाईमध्ये खान पोचला.
हम्म.
या खानाचा एक वकील होता, त्याचं नाव आहे कृष्णाजी भास्कर कुलकर्णी म्हणून.
हम्म. हम्म.
मग या खानानं काय केलं, आपला वकील या राजांजवळ पाठवला आणि महाराजांची पहिली भेट झाली.
अच्छा.
राजांनी खानाला सांगितलं, आम्ही आपल्याला घाबरतो, आम्ही तुमच्याशी लढाई करणार नाही, तुम्ही आम्हाला भेटायला जावळीत या. अफजल खानाचा जसा वकील महाराजांच्या भेटीला आला तसे राजांचे वकील खानाच्या भेटीला गेले.
हम्म.
त्यांचं नाव येतं गोपीनाथ पंत बोकील म्हणून.
ओ.
ते खानाकडे गेले, त्यांनी अफजल खानाला समजवलं, महाराज तुम्हाला घाबरले, तुम्ही काय करा, आमच्या प्रतापगडाच्या पायथ्याला या.
हां. अच्छा.
अफजल खानाला इथं आणलं होतं. या गडाच्या पायथ्याशी खान आला होता.
हां.
आत्ता आपण महाबळेश्वरातून खाली उतरलो, येताना आपल्याला आंबेनळी घाट लागतो.
बरोबर. हम्म.
हा घाट आत्ता झाला.
अच्छा.
या गडावरती चारशे वर्षापूर्वी यायला जो रस्ता होता त्याला नाव आहे रडतोंडी घाट.
हम्म.
महाबळेश्वरला जर तुम्ही गेलात तर जाताना मेटतळेमधून गाव लागतं बघा, रस्त्याच्या मध्ये गाव आहे.
हम्म.
आणि अफजल खान हा महाबळेश्वरमधून जावळीच्या खोऱ्यात जेव्हा उतरला तो डोंगर दऱ्या पार करत आला. त्याच्यामध्ये रडतोंडी घाट आहे. अफजल खानाचं सैन्य अतिशय जावळीमध्ये उतरताना घाबरत आले होते, कारण जावळी म्हणजे घनदाट जंगल.
हां.
सूर्याचा एक साधा किरण जमिनीला खाली पडत नव्हता. दिवसा जावळीत अंधार व्हायचा. अशाच जावळीत अफजल खान आलेला आहे आणि खानाचं सैन्य अफाट आहे. हत्ती, घोडे, तोफा, उंट, बैलगाड्या. आता अफजल खान जेव्हा जावळीत आला त्याचं सैन्य उतरायला रस्ताच नाही. म्हणून महाराजांनी काय केलं होतं, तो रडतोंडी घाट थोडासा वाढवून घेतला, खानाला यायला रस्ता दिला.
हां.
अफजल खान खुश झाला. खानाला वाटलं महाराज घाबरले, आता राजे शरण येणार.
हम्म. हम्म.
आणि प्रतापगडाच्या पायथ्याला पार गावाचं नाव आहे, तिथं अफजल खानानं छावणी टाकली. अफजल खानाचे सगळे लोक शा म्हणजे छा पार गावी होते.
हो.
गडावरून आपले महाराज निघाले.
हम्म.
अफजल खान भेटीला काय केलं, शानदार शामियाना बांधला. आता शामियाना कुठं बांधला तर गडाच्या खाली.
हम्म.
ती जागा आपल्याला थोड्या वेळात दिसेल हे धुकं हटल्यानंतर. आणि गडाच्या खाली अफजल खान आल्यानंतर आपले राजे खानाच्या भेटीला तयार झाले. अंगाला महाराजांनी चिलखत घातलं, डोक्याला जिरेटोप, हाताला वाघनख आणि राजांच्या सोबत दहा बॉडीगार्ड होते. राजांचे पहिले अंगरक्षक होते जीवा म्हाले.
दुसरे संभाजी कावजी कोंडाळकर, तिसरे येसाजी कंक होते. नंतर कोंडाजी कंक, काताजी इंगळे, सुर्जी काटके, विसाजी मुरंबक, संभाजी करवर, कृष्णाजी गायकवाड, सिद्धी इब्राहिम होते. आता खानाच्या सोबत बॉडीगार्ड कोण आहे? सय्यद बंडा. त्याचा मुलगा फाजल खान. खानाच्या सोबत अब्दुल खान होता, रहीम खान होता, पैलवान खान होता. आणि खानाच्या सोबतीला महाराजांचे काका पण होते, म्हणजे राजांचे चुलते. त्यांचं नाव येतं बंबाजी भोसले. खानाकडं पिलाजीराजे मोहिते, शंकरराजे मोहिते होते, पांढरे सरदार होते. पण या गडावरून महाराज निघताना पूर्वतयारी केली. आत्ता आपण ही गुहा बघत आहात, ही गुफा आत्ताच्या काळात तोडण्यात आली. ज्यावेळेला राजे अफजल खान भेटीला गेले तो दिवस होता दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, वार गुरुवार, दुपारी भेट झाली. महाराज गडावरून निघतानाच पूर्व सूचना देऊन गेले की आमचं काही बरं वाईट झालं तर गड सांभाळा, स्वराज्य राखा. पण राजांनी सांगितल्याप्रमाणे या गुहेत आपले मावळे लपले होते, कारण अफजल खान भेट खाली होणार, जर दगा झाला तर खान गडावर येईल, मग त्याला गडावरती जाऊ द्यायचं नाही. मग त्याला काय केलं, आपल्या राजांनी मावळे लपवले इथं.
बोलले हां.
आणि गडाचा दरवाजा बघा इथंच आहे, या भिंतीच्या आत. असं लांबून बघताना भिंत वाटते, शत्रू बाहेर नाही येईल ना, त्याला कळणारच नाही गडाचा दरवाजा कुठे आहे ते.
हो.
मग शत्रूला फसवण्यासाठी असं त्यांनी बांधकाम केलंय. त्याला काय म्हणता, गोमुखी रचना. आणि गडाला खाली बघा, अफजल खान कबर दिसती आता त्या जंगलात.
अच्छा,
तो पांढरा चौथारा दिसतोय ना, हा तर चौथारा दिसतोय बघा इथून, जंगलात आहे, पांढरा दिसतो तो अफजल खानाची ती कबर.
हा तो लाईटीचा. अच्छा.
या गडाच्या पायथ्याला अफजल खानाला महाराजांनी ठार केलं. मग हा अफजल खान या गडाच्या खाली उतरला, त्याला भेटायला महाराज निघाले. दोघांची भेट झाली. खानानं राजांना मिठी मारली. राजानं काय केलं होतं, आलिंगन, की या महाराज भेटा आम्हाला. खानानं राजांना मिठी मारली, डाव्या बगलेत त्यांना दाबलं आणि वरून कट्यारीनं वार केला. खानाचा पहिला वार महाराजांच्या पाठीवर झाला, अंगाला चिलखत, महाराज वाचले. खानानं वार चुकवला, राजांच्या डोक्यावर वार केला.
हम्म.
आता डोक्यावर जिरेटोप, महाराज तिथेही वाचलेत. हातातले वाघनख काढले, खानाचं पोट फाडलं, अफजल खानाचा कोथळा बाहेर आला. अफजल खान ओरडला, दगा झाला. त्याचा आवाज ऐकून सय्यद बंडा राजांवर धावून आला. मग राजांचे बॉडीगार्ड जीवा महाले त्यांनी सय्यद बंडा मारला. इथं आपली म्हणे होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी, आणि महाराज वाचले. खान मेला नाही, खानाचं पोट फाटलं की खान पळाला. त्याला उचलायला बारा जण लागायचे. त्याला कोणी पकडलं? संभाजी कावजी कोंडाळकर.
तोच अफजल खान त्याच्या पालखीत बसून पळाला होता. त्याला पकडलं होतं संभाजी कावजींनी आणि त्याचं मुंडकं कापून आणलं होतं.
अच्छा.
त्या बारा जणांचे त्यांनी पाय तोडले होते. खानाला मारल्यानंतर ज्यावेळेला महाराज शामियानातनं बाहेर पडले तर खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी राजांवरती चालून आला. त्याने राजांच्या डोक्यावर तलवार मारली. ही तलवार त्यांच्या कपाळी घासली.
हम्म.
महाराज त्यांना बोलले होते, आपण आमच्यावर तलवार चालवू नये, आम्ही तुम्हाला मारणार नाही.
हम्म.
हे पंत ऐकले नाहीत, तलवार मारली, पण राजांनी कृष्णाजी पंत कुलकर्णी मारला.
हम्म.
या अफजल खानाला मारून त्याची कायमची कबर इथं बांधली.
हम्म.
आता अफजल खानाचे कबर किती आहेत? दोन. खानाचं मुंडकं हे राजगडला जिजामातेला दाखवायला घेऊन गेले.
हम्म.
महाराजांच्या आई होत्या, राजगडावर राहत होत्या.
हो. बरोबर.
पण राजगड किल्ला पुण्याला आहे, खानाचं मुंडकं तिथं आणि धड इथं आहे.
हो. हम्म. अच्छा.
आता याच अफजल खानाला मारलं तो राजांचा एक प्रताप झाला, गडाला ते नाव पडलं, pratapgad आपण म्हणतो.
हम्म. pratapgad. हम्म.
आता गडावर जायला पायऱ्या बघा बांधलेल्या आहेत. आधी वरती जायला मातीचा कच्चा रस्ता होता, त्याला आपण काय म्हणता, पायवाट.
अच्छा. पायवाट.
तर ती पायवाट आहे ना, इथे खालच्या साईडला आहे बघा, इथून बघा ये
हं.
छोटासा रस्ता दिसतो बघा, ही जुनी पायवाट आहे.
हा, ही पायवाट. अच्छा.
आणि याच पायवाटेनं महाराज सुद्धा तिथं गेले होते.
अच्छा, ह्या जंगलातून.
हा, ह्या जंगलातून. आत्ता आपण या रोडनं आलो का नाही, हा रोड आपल्यासाठी झाला, तेव्हा हे सगळं जंगलच होतं.
हो. हम्म, हम्म.
या जंगलातून महाराज अफजल खान भेटीला गेलेत. अफजल खानाला मारून गडावर राजांनी तोफेचा आवाज केला, म्हणजे आपल्या मावळ्यांना इशारा मिळाला आणि युद्ध चालू झालं.
हम्म.
या जावळीला रक्ताचा पाट व्हायला खानाचं मोठं सैन्य त्यांनी मारलं होतं. तो राजांचा मोठा प्रताप झाला, म्हणजे रणसंग्राम झाला.
प्रतापच झाला. हो.
आता आपण किल्ल्यावर जाऊ.
हम्म.